नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची जोरदार मोर्चेबांधणी आता सुरू झालेली आहे. प्रत्येक पक्षांनी आता आपापले मोर्चेबांधणी सुरू केलेली असताना इच्छुक उमेदवारांची शोध मोहीम सुरू केलेली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही आता जोरदार मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा 2009 पासून अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. आता या ठिकाणी सर्वच पक्षांनी आपापली मोर्चेबांधणी सुरू केलेली असताना इच्छुक उमेदवारांनीही आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. आणि आता अशातच ज्या काही उमेदवारांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे अशा उमेदवारांशी आपण भेटणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने ज्यांनी गेल्या पंचवार्षिकला या ठिकाणी निवडणूक लढवली होती अशा ॲडव्होकेट कांचन कनोजा खरात मॅडम आपल्याशी बोलण्यासाठी उपलब्ध आहेत. आपण त्यांच्याशी भेटणार आहोत, बातचीत करणार आहोत. त्यांनी या ठिकाणी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून पहिली उमेदवारी जाहीर केलेली आहे. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
तुम्ही या ठिकाणी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. पहिल्यांदा तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
काय नेमकं तुम्ही पुन्हा एकदा, या अगोदर तुम्ही एकदा निवडणूक लढवलेली आहे आणि आता पुन्हा एकदा फलटण कोरेगाव विधानसभेच्या आखाड्यात तुम्ही उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे.
कारण माझं या निवडणुकीमध्ये उतरण्याचं बेसिक कारण असं आहे की माझ्या मतदारसंघामध्ये बऱ्याच अडचणी आहेत, लोकांचे प्रॉब्लेम आहेत, जे की आत्तापर्यंत फक्त मतदानापुरताच लोकांचा विचार केला जातो. ते प्रॉब्लेम मला सोडवायचे आहेत. वाढती बेरोजगारी आहे, उद्योगधंद्यांमध्ये वाढ करायची आपल्याला, पुन्हा मेडिकल कॉलेज आलं पाहिजे, सुखसुविधा आल्या पाहिजे, रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, पुन्हा शेतकऱ्यांचे बियाणांचे, खतांचे सर्व प्रॉब्लेम आहेत. म्हणजे एवढे सगळे प्रॉब्लेम आहेत, फक्त त्याचा विचार मतदानापुरताच न करता त्या लोकांचे प्रॉब्लेम तळामुळापासून नष्ट करणं ही आपली बेसिक भूमिका असली पाहिजे.
आपण तिकडे जाऊया मॅडम. त्या अगोदर कशी निवडणूक, कुठल्या पक्षांकडून उमेदवारी मागितलेली आहे का, कसं लढणार आहे तुम्ही?
मी अजूनपर्यंत कुठल्या पक्षाकडून उमेदवारी मागितलेली नाही आहे. मी पक्षाकडून जर मी लोकहितासाठी जी कामं करणार आहे त्याला जर कोणता पक्ष वाव देणार असेल तर त्या पक्षाचा मी विचार नक्कीच करेन. परंतु मला जर लोकहिताच्या कामांमध्ये जर पक्षाने अडवणूक करणार असेल तर त्या पक्षाचा मी विचार करणार नाही. मी अपक्ष म्हणूनच निवडणूक लढणार आहे, कारण मला लोकहित साध्य करायचं आहे, त्यासाठी मी ही उमेदवारी जाहीर केलेली आहे.
कांचन कोणाच्या खरात सध्या काय करतात?
मी ॲडव्होकेट आहे, सोशल वर्कर आहे. माझी डसरॅक म्हणून एक संस्था आहे, त्याची मी डायरेक्टर आहे.
काय शिक्षण मॅडम तुमचं नेमकं?
माझं BSc microbiology झालं आहे, MSc virology झालं आहे, तसंच DMLT झालं आहे. मी डिप्लोमा इन मास कम्युनिकेशन जर्नलिझमचा एक डिप्लोमा केलेला आहे. त्याबरोबर माझं LLB स्पेशलमध्ये आणि LLM criminal लॉमध्ये झालेलं आहे माझं.
एक संघर्षमय कुटुंब म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. तुम्ही स्वतः या ठिकाणी विधानसभा अगोदर लढवली आहे, तुमच्या वडिलांनी विधानसभा लढवली आहे.
हो, माझ्या पप्पांनी 2009मध्ये विधानसभा लढवली होती आणि ते पण अपक्षच होते. मागच्या पंचवार्षिकला मीही विधानसभा लढवली होती, अपक्षच होते मी पण.
काय संकल्पना घेऊन या ठिकाणी सामोरं जाणार आहात?
लोकहित फक्त माझं सगळ्यात महत्त्वाची संकल्पना आहे माझी, की लोकांची मी म्हणजे मतदाता हा फक्त मतापुरता नसून तो राजा आहे आणि त्याची सेवा करण्याची संधी त्यांनी मला द्यावी, हीच माझी फक्त त्यांना सगळ्यांना विनंती राहील.
सर्वात पहिल्यांदा तुमची उमेदवारी या ठिकाणी जाहीर केलेली आहे, याबाबत काय सांगाल?
माझी उमेदवारी जाहीर करण्यामागचा मोटिव्हच आहे की माझ्या मतदारसंघामध्ये वाढती बेरोजगारी, शेतकऱ्यांचे एक ना अनेक प्रश्न आहेत, अंध अपंग व्यक्ती आहेत, त्यांचे सगळ्यांचे जे प्रश्न आहेत त्यांना न्याय देणं हे फक्त आहे, त्यासाठी मी ही उमेदवारी घोषित केलेली आहे.
काय नेमके आता आगामी काळामध्ये जेमतेम 2-3 महिने राहिले आहेत साधारण, कशा प्रकारे मोर्चे बांधणी तुमची असणार?
माझं काम सोशल वर्कर आहे मी, त्यामुळे माझं काम कंटिन्यू पहिल्यापासून चालू आहे. म्हणजे फक्त निवडणूक येणार आहे म्हणून मी काम दाखवण्यासाठी काम करत नाही आहे, तर माझं काम हे पूर्वीपासून चालू आहे. म्हणजे तसं रक्तातूनच वारसा आहे. माझे वडील समाजसेवक होते, त्यांनीही आयुष्यभर समाजसेवा केलेली आहे आणि माझी समाजसेवा म्हणजे मला जसं समजतंय तसं मी समाजसेवेमध्ये उतरलेले आहे. त्यामुळं हे फक्त निवडणुकीपुरतं लोकांना दाखवण्यासाठी नाही आहे, तर हे रक्तातले माझ्या गुण तो मी जनसेवेसाठी वाहिलेला आहे.
मतदारांसाठी, कार्यकर्त्यांसाठी काय आवाहन कराल?
मी मतदारांना एकच जाहीर आवाहन करेन की आपण आपलं एक मौल्यवान मत जे आहे ते मला देऊन निवडून आणावं. मी तुम्हाला सगळ्यांना वचन देते की तुमच्या मताचा मी अपमान होऊ देणार नाही आणि असं नाही की मी फक्त एकटीच काहीतरी करेन, तुमच्या साक्षीनं, तुमच्या सगळ्यांच्या सोबतीनं आपल्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा विकास करूनच दाखवेन.
कार्यकर्त्यांसाठी काय आवाहन कराल?
कार्यकर्त्यांसाठी आव्हान माझं हे असेल की आपण म्हणजे बाकीचे लोक तुम्हाला म्हणजे मी गडगंज घरातली नाही आहे, मी सर्वसामान्य कुटुंबातली आहे, तर आपल्याला सहकार्य करायचं असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्यापैकीच मी एक आहे आणि मी तुमच्यासाठी लढते, तर आपण उत्स्फूर्तपणे स्वतः येऊन पुढे जर आलात तर मला खरंच आनंद वाटेल की माझ्यासोबत की माझ्या घरातली लोक आहेत असं मला वाटेल.
अद्यापर्यंत कुठल्या राजकीय पक्षाकडून संपर्क साधण्याचा प्रयत्न झाला का
राजकीय पक्षांचा म्हणजे माझ्याबरोबर डायरेक्ट नाही आला, संघटनांचा संपर्क झालाय, पण ते माझ्या भावांसोबत बोलणं झालेलं त्यांचं की ताईंनी आमच्या पक्षातून विचार करावा म्हणून, म्हणजे माझ्यापर्यंत डायरेक्ट नाही आले पण भावाबरोबर बोलणं झालेलं त्यांचं.
किंवा संघटनांचा कुठला संपर्क झालाय का? कुठले मुद्दे असतील प्रकर्षानं प्रचारात, कुठले मुद्दे असतील?
माझं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला सबलीकरण महत्त्वाचं आहे की आजपर्यंत मागच्या पंचवार्षिकमध्ये मी मुद्दा म्हणजे माझ्या पप्पांनी पण घेतला होता, मी पण घेतला होता की महिलांसाठी आज आपण फलटण जिल्हा म्हणजे तालुका फलटण अख्खा जर फिरला, सातारा जिल्ह्यात जरी बघितलं तर महिलांसाठी सुलभ शौचालयाची सोय कुठंच नाही आहे. ही अशी विधी आहे की जी कंट्रोल कोणी करू शकत नाही, म्हणजे वृद्ध छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत, तर ती सगळ्यात महत्त्वाची गैरसोय होते, तीच सोय निर्माण करायची आहे. पुन्हा त्याबरोबर वैद्यकीय महाविद्यालय आपल्या जर आता म्हणजे आपण चारी बाजूने आपल्याकडे हायवे येतोय, तसं त्याप्रमाणे आपल्याकडे वैद्यकीय महाविद्यालयाची गरज आहे. आपल्या इथली मुलं बाहेर जातात शिकायला, ते जर इथं शिकले तर म्हणजे मुलांचं पण म्हणजे आपल्या गावातून येतात म्हटल्यानंतर त्यांना थोडंसं पैसे कमी दिलं जातं आणि इथल्या मुलांना शिक्षण घेता येईल, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याबरोबर वैद्यकीय महाविद्यालयाला म्हणजे एक सुसज्ज असं सरकारी हॉस्पिटल पण येईल.
कंपन्या बाहेरच्या आपण म्हणजे बाहेरच्या कंपन्यांची जर इथं निर्मिती केली, त्यांना मागणी केलं, MIDC मागवली, तर कोरेगाव भागात आत्तापर्यंत एक पण नाही आहे. फलटण भागामध्ये जे आहे MIDC मान्य केली, ते अजून सुरू झालेलं नाही आहे. तर अशा MIDC सुरुवात जर केल्या तर बेरोजगारी जी वाढती आपल्या फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये, ती बेरोजगारी कमी होईल, लोकांना हाताला काम मिळेल. म्हणजे हाताला काम मिळालं तर पोटालाही मिळेल. मग हे वाढत्या बेरोजगारीमुळे ज्या चोरी लूटमारी ज्या चालल्यात त्या कमी होतील. तरुण जो शिकलेला आहे त्याच्या हाताला काम मिळणं बेसिक आहे, महत्त्वाचं आहे आपल्याला.
तर या होत्या ॲडव्होकेट कांचन कनोजा खरात मॅडम होत्या, ज्यांनी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वात पहिल्यांदा उमेदवारी आपली घोषणा केलेली आहे. खरं तर त्यांनी गेल्या पंचवार्षिकलाही या ठिकाणी निवडणूक लढवली होती. तसेच त्यांच्या वडिलांनी 2009 साली विधानसभेची उमेदवारी मिळाली होती. अशाच प्रकारचे आम्ही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.